नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, भावनिक बुद्धिमत्ता. ही एक अशी शक्ती आहे जी आपल्या रोजच्या आयुष्यात आपण कल्पना करतो त्यापेक्षा खूप जास्त महत्त्वाची आहे. आपल्या भावनांना समजून घेणं आणि त्यांचा योग्य वापर करणं हेच आपल्या यशाचं गमक कसं असू शकतं? चला जाणून घेऊया. चला, एका साध्या प्रश्नाने सुरुवात करूया. समजा मी विचारलं की आत्ता ह्या क्षणी नेमकं कसं वाटतंय, तर याचं उत्तर काय असेल? थोडा विचार करा. असा एकच शब्द जो सध्याच्या भावनेला अगदी अचूकपणे सांगेल. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जेव्हा सुशिक्षित लोकांनी भरलेल्या एका रूममध्ये हाच प्रश्न विचारला गेला, तेव्हा तब्बल पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोकांना त्यांच्या भावनेसाठी एक परफेक्ट शब्दच सापडला नाही. म्हणजे बघा, आपण अनेकदा आपल्याच भावनांपासून किती अनभिज्ञ असतो. पण काळजी नसावी. आपल्या भावनांना ओळखण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी एक खूप सोपं पण जबरदस्त साधन उपलब्ध आहे. चला तर मग या साधनाच्या मदतीने आपल्या भावनांचा एक नकाशाच तयार करूया. याला म्हणतात मूड मीटर. याचा पहिला अक्षर आहे सुखदता, म्हणजे आतून कसं वाटतंय. समजा वजा पाच म्हणजे खूपच वाईट, असुखद आणि अधिक पाच म्हणजे एकदम बेस्ट, आयुष्यातला सर्वोत्तम दिवस. तर या क्षणी या स्केलवर स्वतःला कुठे ठेवाल? आता येऊया दुसऱ्या अक्षाकडे, तो आहे ऊर्जा. ही आहे शारीरिक ऊर्जा. वजा पाच म्हणजे अक्षरशः डोळे मिटतायत, झोप येते आणि अधिक पाच म्हणजे इतकी एनर्जी की जागेवर उडी मारावीशी वाटेल. आता इथे स्वतःला कुठे पाहताय? आता बघा गंमत. जेव्हा आपण हे दोन अक्षर एकत्र आणतो, तेव्हा आपल्याला चार रंगीत भाग मिळतात. पिवळा रंग म्हणजे हाय एनर्जी आणि सुखद भावना. हिरवा म्हणजे लो एनर्जी पण सुखद भावना, म्हणजे शांत, समाधानी. लाल रंग म्हणजे हाय एनर्जी पण त्रासदायक भावना, जसं की राग किंवा चिंता. आणि निळा म्हणजे लो एनर्जी आणि त्रासदायक भावना, म्हणजे दुःखी किंवा थकलेलं वाटणं. झाला की नाही तयार आपल्या भावनांचा सोपा नकाशा? तर हे झालं एक प्रॅक्टिकल टूल. पण आता याच्यामागचं शास्त्र काय आहे ते पाहूया. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय आणि ती कोणती पाच मुख्य कौशल्य आहेत हे समजून घेऊया. माहीत आहे का, अनेक वर्षांपर्यंत भावना आणि बुद्धी या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी मानल्या जायच्या. एका संशोधकाला तर एकदा एका टॅक्सी ड्रायव्हरने चक्क सांगितलं, भावनिक बुद्धिमत्ता? अहो, हे कसं शक्य आहे? भावना आणि बुद्धी एकत्र? हा तर विरोधाभास आहे. आणि हीच त्या काळातली अगदी सामान्य समजूत होती. पण आजचं आधुनिक विज्ञान आपल्याला काहीतरी वेगळंच सांगतं. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे भावनांसोबत तर्क करण्याची क्षमता. हो, ही एक अशी मानसिक क्षमता आहे जी आपण मोजू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरावाने ती वाढवूही शकतो. ही पाच कौशल्य लक्षात ठेवायला एक सोपा फॉर्म्युला आहे, रुलर. आर म्हणजे रेकग्नायझिंग, स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या भावना ओळखणं. यू म्हणजे अंडरस्टँडिंग, त्या भावना का निर्माण झाल्या आणि त्यांचे परिणाम काय होतील हे समजून घेणं. एल म्हणजे लेबलिंग, भावनांना अचूक नाव देणं. ई म्हणजे एक्सप्रेसिंग, भावना योग्य वेळी योग्य पद्धतीने व्यक्त करणं. आणि शेवटचा आर म्हणजे रेग्युलेटिंग, म्हणजेच भावनांना योग्य प्रकारे हाताळणं, त्यांचं नियमन करणं. पण प्रश्न हा आहे की ही कौशल्य शिकायची कशाला? याने खरंच काही फरक पडतो का?
तर हो, नक्कीच पडतो. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीवर याचा परिणाम होतो. चला, यामागचं सायन्स बघूया. संशोधन असं सांगतं की आपल्या भावना ते आपलं लक्ष, आपली स्मरणशक्ती, आपली शिकण्याची क्षमता यावर परिणाम करतात. आपण कसे निर्णय घेतो, आपले नातेसंबंध कसे आहेत, इतकंच काय, आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा आपल्या भावनांवरच अवलंबून असतं. एका अभ्यासात तर एक भन्नाट गोष्ट समोर आली. काही शिक्षकांना चांगल्या आणि वाईट मूडमध्ये ठेवून एकच निबंध तपासायला दिला गेला. आणि काय आश्चर्य, चांगल्या मूडमध्ये असलेल्या शिक्षकांनी त्याच निबंधाला जास्त मार्क दिले, तर वाईट मूडमध्ये असलेल्या शिक्षकांनी कमी मार्क दिले. पण या अभ्यासातली सर्वात धक्कादायक गोष्ट कोणती होती माहीत आहे? तब्बल नव्वद टक्के शिक्षकांना असं वाटलं की त्यांच्या मूडचा त्यांच्या मार्किंगवर शून्य काहीही परिणाम झाला नाही. यावरून विचार करा, आपल्या भावना आपल्या नकळत आपल्या निर्णयांवर किती मोठा प्रभाव टाकत असतात. आणि म्हणूनच हे सिद्ध झालंय की जेव्हा मुलांना शाळेत भावनिक बुद्धिमत्ता शिकवली जाते, तेव्हा त्यांच्या चिंता कमी होते, त्यांची प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता वाढते, त्यांचे नेतृत्व गुण येतात आणि साहजिकच त्यांची अभ्यासातली कामगिरीसुद्धा सुधारते. थेअरी तर खूप झाली, आता एक खरी गोष्ट ऐकूया. एक अशी गोष्ट जी दाखवते की या तत्वांचा आपल्या आयुष्यात किती मोठा आणि सकारात्मक बदल घडून येऊ शकतो. ही गोष्ट आहे गॅरेथ नावाच्या एका मुलाची. शाळेत त्याला त्याच्या दिसण्यावरून खूप चिडवलं जायचं, त्रास दिला जायचा. यामुळे तो अभ्यासात मागे पडला होता आणि खूप मोठ्या मानसिक त्रासातून जात होता. या सगळ्या वेदनेतून त्याने एक कविता लिहिली. त्या कवितेची सुरुवातच इतकी हृदयस्पर्शी होती. तो लिहितो, तू कुरूप आहेस, मला माहीत आहे, मला हे सांगितलं गेलंय. तू मूर्ख आहेस, हो, मला याची जाणीव झालीय. या ओळींमधून त्याने सहन केलेलं दुःख अगदी स्पष्ट दिसतं. पण त्याच कवितेच्या शेवटी एक अविश्वसनीय बदल दिसतो. तो लिहितो, माझी कुरूपता मला दयाळू बनवते, माझा मूर्खपणा जगात हसू आणतो. म्हणजे बघा, त्याने त्याच नकारात्मक गोष्टींना एका सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं. हेच तर आहे भावनिक बुद्धिमत्तेचं खरं सामर्थ्य. आणि यामुळेच त्याच्या आयुष्यात एक मोठं परिवर्तन झालं. जेव्हा त्याला एका सुरक्षित आणि आश्वासक वातावरणात ही कौशल्य शिकण्याची संधी मिळाली, तेव्हा तो एका पीडित दबलेल्या मुलापासून एक आत्मविश्वासू कवी बनला. तर मग या सगळ्यातून आपण काय शिकायचंय? आपल्या भावनांबद्दल विचार करण्याची एक नवीन पद्धत पाहूया. महान कवी रूमी म्हणतात, आपलं जीवन एका गेस्ट हाऊससारखे आहे आणि आपल्या भावना या पाहुण्यांसारख्या आहेत. कधी आनंद येतो, कधी दुःख, कधी राग. या सगळ्या पाहुण्यांचं सन्मानाने स्वागत करा, कारण प्रत्येकजण आपल्याला काहीतरी नवीन शिकवण्यासाठीच आलेला असतो. याचा सरळ अर्थ असा आहे की कोणतीही भावना चांगली किंवा वाईट नसते. सगळ्या भावना योग्य आहेत. त्या भावना आल्यावर आपण काय करतो, त्यांना कसं हाताळतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे भावनांना दाबून टाकणं नाही, तर त्यांचा हुशारीने वापर करणं. आणि जाता जाता एक विचार, जर आपल्या भावना खरंच दिशा दाखवणारे मार्गदर्शक असतील, तर त्या आपल्याला नेमकं काय शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत, यावर नक्की विचार करा.